जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा नवविधा भक्ती नाम समास चौथा पादसेवन भक्ती निरूपण नाम श्रीराम समर्थ. मागा झाले निरूपण नामस्मरणाचे लक्षण. आता एका पादसेवन चौथी भक्ती. पादसेवन तेची जाणावे काया वाचा मनोभावे सद्गुरूचे पाय सेवावे सद्गती कारणे. या नाव पादसेवन सद्गुरुपदी अनन्यपण निरसावया जन्ममरण याता याती. सद्गुरु कृपेविन काही भवतरणोपाव तो नाही. या कारणे लवलाही सद्गुरु पाय सेवावे. सद्वस्तू दाखवी सद्गुरु सकळ सारासार विचारू परब्रह्माचा निर्धारू अंतरी बाणे. जे वस्तू दृष्टी दिसेना आणि मनास तेही भासेना संगत्यागे विन येना अनुभवासी. अनुभव घेता संगत्याग नसे संगत्यागे अनुभव न दिसे. हे अनुभवी यासीच भासे येरा गथा गोवी. संगत्याग आणि निवेदन विधेय स्थिती अलिप्तपण सहज स्थिती उन्मनी विज्ञान हे सप्तही एक रूप. याही वेगळी नामाभिधाने समाधानाची संकेत वचने सकळ काही पादसेवने उमजो लागे. वेद वेदगर्भ वेदांत सिद्ध सिद्धभाव गर्भसिद्धांत अनुभव अनुर्वाच्य धादांत सत्य वस्तू. बहुधा अनुभवाची अंगे सकळ कळती संत संगे. चौथे भक्तीचे प्रसंगे गौप्यते प्रगटे. प्रगट वसोनी नसे गोप्य असोनी भासे. भासा अभासा हुन अनारिसे गुरुगम्य मार्ग. मार्ग होय परी अंतरिक्ष जेथे सर्वही पूर्व पक्ष. पाहो जाता अलक्ष लक्ष वेना. लक्षे जयासी लक्षावे ध्याने जयासी ध्यावे. तेगे तेची आपण व्हावे त्रिविधा प्रचिती. असोही अनुभवाची द्वारे कळती सारासार विचारे. सत्संगे करुण सत्योत्तरे प्रत्ययासी येती. सत्य पाहता नाही असत्य सत्या असत्याचे कृत्य पाहणारा पासी. पाहणार पाहणे जया लागले ते तद्रूपे प्राप्त झाले. तरी मग जाणावे बाणले समाधान. नाना समाधाने पाहता बाणती सद्गुरु करिता. सद्गुरु विन सर्वता सन्मार्ग नसे. प्रयोग साधने सायास नाना साक्षेपे विद्याभ्यास अभ्यासे काही गुरुगम्यास पाविजेत नाही. जे अभ्यासे अभ्यसिता नये, जे साधने असाध्य होय, ते हे सद्गुरुवीन काय उमजो जाणे. या कारणे ज्ञानमार्ग कळाया धरावा सत्संग, सत्संगे विन प्रसंग बोलोची नये. सेवावे सद्गुरूचे चरण या नाव पादसेवन, चौथे भक्तीचे लक्षण ते हे निरोपिले. देव ब्राह्मण महानुभाव सत्पात्र भजनाचे ठाव, ऐसे ठाई सद्भाव सदृढ धरावा. हे प्रवृत्तीचे बोलणे बोलिले रक्षाया कारणे, परंतु सद्गुरु पाय सेवने या नाव पादसेवन. पादसेवन चौथी भक्ती पावन करीतसे त्रिजगती, जय करिता सायुज्य मुक्ती साधकास होय. म्हणून थोराहुनी थोर चौथे भक्तीचा निर्धार, जय करिता पैल पार बहुत प्राणी पावती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे पादसेवन भक्ती निरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.